डोक्याला पाणी चाललंय, गुटखा तू मरायला लागली आणि मला म्हणते मी याला तर मरा आणि ते तुला कैरी पाहिजे. अगं मी मेला तुझं काय मागा, जाऊ द्या तुझ्या घरात हाकलून आता मी दुसरी शिळी बघतो. का असं एक ताकद आहे माझी तुमची. माझ्यासारखे असले बायको कोणाच्या घरात असले तर ठेवू नका, मग तुम्ही जीवाला मुकसाला. ही माझी परिस्थिती तुम्ही बघताय कशी झाले. असली कोणाला असली तर त्याचा लाड कोणा त्वरित तिकडे हाकलून द्या, आपला जीव सावध ठेवा. जातो.
महाराज, काय हो, कसला हा चमत्कार? अहो, त्या माणसाचा जीव चाललाय, त्याच्या नाकातोंडात पाणी चाललंय, तो गटकाळ्या खायला लागला आणि त्यांचा मला शब्द कळलेला आहे.
बोकडाचा.
ती बोखाड आणि शिळी होती, पण त्यांचे शब्द मला कळत होते,
वा, म्हणजे तुम त्यांची भाषा तुम्हाला समजली.
मला समजले. पण ती बाई किती हट्टी होती, मेला तर मरा, पण मला ती कैरीच आणून द्या.
वा. हम्म हम्म बरोबर.
एवढा हट्ट काही कामाचा का आता?
तिच्या हट्टापेक्षा तुमचा हट्ट फार मोठा आहे.
अ? मी काय केलं?
ती कैरी कवा तरी आणून देईलच, तो भाग होईल. कैरी मिळेल पाणी वसरल्यानंतर, पाणी थोडं कमी झाल्यानंतर. पण तुमचा हट्ट माझा जीव गेल्यानंतर याच्यात काय फरक होणार आहे?
मला समजलं नाही महाराज.
नाही समजलं? त्या बाईनं हट्ट धरला कैरी खायचा आणि तुम्ही हट्ट धरलाय, तुम्ही ते उद्यापन काय म्हणून फुलं का हाताळली कशासाठी काय का हे ना.
हो.
राणी सरकार, मी तुम्हाला ही गोष्ट दरबारातच सांगणार होतो, पण दरबारात सांगितली असती तर मला परमात्म्यानं सांगितलंय. काय सांगितलंय?
हा?
मनातली गोष्ट सांगू नकोस बायकोला. माझ्या मनातली गोष्ट सांगितली असती तर दरबारातच माझी दगडाशी झाली असती आणि तिथंच माझा मृत्यू झाला असता.
काय नाही
इथं तुम्हाला का आणलं तर इथंच सांगित सांगितल्यानंतर माझी शिव झाली असती, मी पडलो असतो. वर्षातून एक वेळ तरी मला आंघोळ मिळाली असती नदीचं पाणी आल्यानंतर. म्हणून तुम्हाला इथपर्यंत आलो. पण देवाची करणी आणि इथं बरोबर शेळीला बोकडाला पाठवलं. जे चार पायाच्या प्राण्याला जमलं ते दोन पायाचा प्राणी करू शकला नाही. तुमचा माझा काही एक संबंध नाही. ज्याप्रमाणे त्या बोकडानं शेळीला शिक्षा दिली तीच शिक्षा मी देतोय. तुमचा माझा काडी मात्र संबंध नाही.
महाराज, मला काय गोष्टी समजल्या नाही.
माफ करा, पण आम्ही असा हट्ट करणार नाही. माफ करा ना मला.
नाही राणी सरकार, एक वेळ पुरुषानं ठरवलं स्त्रीला काळजात जागा द्यायची नाही तर देणार नाही. त्याप्रमाणे माझ्या काळजातील जागा कधीच निघून गेली. ज्या वेळेस माझ्या जीवा उठला त्या दिवशी माझ्यापासून लांब व्हायचं, दरबाराकडे फिरकायचं नाही, चालतं व्हायचं नाही सरकार.
ऐका ना, ऐका ना, मी आता असं काही करणार माझ
मी ऐकणार नाही, मी ऐकणार नाही.
अहो.
चालतं व्हायचं, जिकडे दिसेल तिकडे जायचं, आ चालू पडायचं. वा रे वा, पुरुष जोपर्यंत सहन करतो तोपर्यंत करतो, आणि एक वेळ सहन करण्याची मर्यादा संपली की स्त्रियांना माहीत नसतं काय होतंय ते. ताबडतोब दरबारमध्ये गेलं पाहिजे.
ए बाबा ए, अरे माझ्या माझ्या अंगात मसोबा आहे.
इथं मटण तोडायला फाडकुट आहे बघ, तिची बोट तेवढी तोड.
अरे माझ्या अंगात मसोबा आहे, त्याला सांग समजा.
कोंबड्याच्या मटणात बोट घालून येतील. अरे का काय लगा लेख तुझा बी असला लागा.
काय बोंबला याच्या पुढे.
अरे अरे गप तुझ्या आईचा पुच्चा तुझ्या गप की. हे बघ
हा, आता सगळी गेली,
आता काय करायचं?
राहिलो दोघं जण, दोघं जण राहिले.
हा अरे काय गाव ना गाव गेले लगा गोळ्याला हसू आला आपलं होईल. हे बघ आपण बी कुठं जाऊया.
चांगले चांगले माणसं गेले आणि दोन वांढरच उभा राहिले.
मग काय तर लगा त्याच्या जाऊ तिकडे एक काम कर,
जाऊ दे, असू दे, कसं असेल तसं. चल आपण दरबारमध्ये ड्युटी करायची.
चल आपल्याला काय नाही पहारा बरोबर आहे.
चला काय घेणार. भूताला प्यायला का माझे तलप पागला यायचा नाला.
पहारेकरी
भूत राम म्हणा, राम म्हणा,
म्हणजे मला तुम्ही भूत समजला म्हणजे मी राम म्हणल्यानंतर माझ्यावरती विश्वास बसेल.
राम म्हणा, राम म्हणा.
राम राम राम.
हे एखादं भूत हलकत असतं बोकांडी बसायला म्हणते. आई बाबा बहुत मोठा आहे ते.
तुझ्या हाताला किती आहेत रे?
मला एक दोन तीन चार पाच, मला पाचच आहे ते.
काय तुमचा खून झाला तर तुम्ही काय?
पाच आहे ती.
बरोबर आहे.
हा
म्हणजे बाबासाहेबांनी माझा त्या स्मशान घाईत नेऊन खून केला होता आणि मी या ठिकाणी पुन्हा कसं हे मी तुम्हाला सांगणार आहे.
हा बर.
पण प्रथम बाबासाहेबांना या ठिकाणी बोलवा, त्यांच्या समोरच आम्ही सगळे हे कथन करतोय.
माझा काय बाबा
बाबा अरे, अरे, अरे. नाही नाही, महाराज महाराज हो बाबा महाराज.
महाराज, बाबा महाराज रामदास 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 बाबा महाराज
काय झालं? काय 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 काय
त्याला आता कळतंय बराबर कच घातलं होतं का?
पाहुणे आलाय.
काय
बराबर घाव घातलं होतं का?
म्हणजे
तिची वाट बरोबर पाडली होती का?
ए तुम्ही काय बोलताय मला नीट लोक.
भरत महाराजाचं मुंडकं बराबर तोडलं होतं का?
तुम्हाला इतक्या दिवसानं का आठवण झाली?
आठवण झाले खाऊन आला तू
पाहुणे आलाय.
तुमच्या स्वप्नात आला असेल.
स्वप्नात नाही प्रत्यक्षात.
काय मेलेला माणूस प्रत्यक्षात येत?
तुम्हाला बघायचं आहे का?
मग तिथं बघायचं बघायचं
तुम्हाला बघायचं आहे का? बघायचं आहे का तुम्हाला?
काय सांगतो? हा
आहे बघा.
सोड गुंडा तिकडे गुंडा की सोड गुंडा.
बाबासाहेब, भिण्याचं कारण आहे, मी तुमचा भरतच आहे. तुम्हाला त्यावेळी मी सांगितलं होतं सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. पण त्यावेळी तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, फक्त विश्वास तुमच्या पत्नीवरती. आणि तिचं ऐकून मला स्मशान खाईत नेलं आणि त्या ठिकाणी माझा शिरछेद केला. आणि आज या ठिकाणी मी जिवंत कसा आहे हे जरी मी आता रक्त ओकून जरी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुमचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही. मी माझ्या मुखातून सत्य सांगण्यापेक्षा माझ्या गुरुवर्यांच्या मुखातून ऐका.
आता तर गुर्रा केला वाटतं.
गुरुवर्य.
नारायण नारायण.
ये ये
काय
काय चाललंय नारोप्पा?
ये काय काय नका ना म्हणा.
अप्पा, मी तर तुमचा आहे काय? अरे अरे,
बाळ ब्रह्मचारी बुवा, काय सांगतोय?
मग नाही का तर काय सांगतो म्हणजे?
बाळ ब्रह्मचारी काय लगीन बिगीन झाले का?
हो हो हो,
काय ब्रह्मचार्य लगीन असतं वय
जात माणसाची आहे का? बालब्रह्मचारी मध्ये लग्न होतं का?
हो लग्न मग तुम्हाला तसलं करू वाटतं नाही न परपंच वगैरे लग्न राहू दे, काय मूलबाळ तरी एखादं
तसलं म्हणजे अरे मूल कसं होणार? मुलाच पिशवी काढल्या वाटतं.
तुम्ही दोघं बी लई शाणा आहे, राहू द्या.
आयला आम्हाला दर्शन आम्हाला दर्शन दिलं चांगलं आहे.
काय झाले?
दर्शन दर्शन दिलं दर्शन दिलं चांगलं केलं.
हा हा हा, बघ त्याला म्हणायचा लिंग पण आहे किती शाणा
आज कशाला अरे अरे हे आमच्या अंगावर ड्रेस असला का नाही आम्हाला मीपणा जास्त आहे.
नाही का तर ड्रेसमुळं.
पुढचा कोण जरी असला त्याला दोन तडाख दिले तर आम्हाला कोणी विचारणार?
शाबास शाबास, तुमचा अहंकार कमी झालाय.
आम्हाला जरा शांती मिळावी.
घ्या घ्या घ्या. नारायण
बरं
हे तुझ्या आईचा भोगा तुझ्या मूळ बाळ नाही म्हणतो, लगीन आमची गाडावर घेऊन कशाला
काय झालं? नारायण तुझ्या एवढं एवढं गाभाऱ्यात बघाय कोणी सांगितलं होतं तुला?
जात माणसाची आहे काय?
लगा अडचणी अडचणी गावली हा आणि ते कशाला सोडलंय तुझ्या आईला
आय दर्शन घेतो म्हणून मी थांबलोय ना. ते असं काय तर बाबाचं काय
तुला आता काय तर घालायचं नाही होय.
भोगलं भोगलं जरा.
हाणायला लागलं.
आईचा भोगा तुझ्या घरी तुझ्या एखाद्या अडचणीत गावलं तूच मावतो.
मारकाड
तुम्ही शाणे नव्हे महाराज तुम्ही ना हे असेच दरबारमध्ये आहेत.
हा काय का तुला तुला लय जाता लागले काय?
अरे राहू दे ते
लय जाता लागले.
ए ए
ओरडून आहे मी, राहू दे.
उरडोड माकड हाड मोडून माकड सांग त्याला,
ए आता काय
थांब केला याला दाबागिरी यायला पाहिजे.
सांग त्याला, त्याला माकड हाड मोडून.
तुला म्हणतोय.
ए, ए बंद कर की साकी. हा काय महाराज?
त्या मुलाला मी साजवंत केलं आहे.
काय माणसं मेले नव्हते होतीस?
हा हो.
कोरोनात कुठे गेला होतास?
अरे कोण दाबून तू नाराज झालीत काय सगळी? भले दाबून
नांगुळ्यात कुठे ह्याला गेलतास काय?
महाराज तुम्ही जिवंत केला, माझा विश्वास नाही बसत.
महाराजे. हा म्हणजे
तुम्ही कसं काय जिवंत करू शकता?
<laughs> कसं काय जिवंत करू शकता?
हा
मला तुमच्याकडे पहिले वचन पाहिजे.
वचन राहू दे, दोन चार माणसं मेले ते तू लागेल तेवढा पैसे देतो, तेवढी माणसं होतो.
हा उठवणार हो, मग नाही का
काय उठवणार मग नांगड्याचं शरीर कशाला फिरतोस?
कुठे शेरड? अरे कुणाच काय बोलतोय? शेरड कुणाचे?
त्याला काय विचारते?
त्याला काय विचारतोस? मला म्हणतो का त्याला काय विचारतोस?
अरे कसं आडदाट बोलायला लागले.
अरे तो मध्ये बोललाय का?
राव की
त्याला काय विचारतोस? गबास. महाराज
महाराज तुमच्याकडे वचन मी काय घेतलं?
हा
ह्या मुलाची काय चूक नाही, चूक आहे ती राणी सरकारची.
मग ती कशी?
राणी सरकारच्या मुलावरती प्रेम होत.
हा राणी सरकाराच्या मुलावरती प्रेम?
हा प्रेम होत, पण हा ते कसं काय
अरे मग त्यांची चूक कशी म्हणतोय? राणी सरकारची चूक कसं म्हणतोय?
मग?
ह्यो घरी ढिला पडत असेल ना. काय
मध्ये बोललाच का नाही? बोललाच का नाही मध्ये? बोललाच नाही मध्ये?
अरे हा अरे तुला दरबार एकटा ताब्यात गेला का तुझ्या?
हा
चौकलीच्या इट्याकडे घाल तिकडे जाऊ.
काय? ए
काय
गबास.
आता ते विचारकडे जातो याला
ह्याला ह्याला सांगायचं का ना तुम्हाला?
अरे बाबा, ए अरे माझा, अरे माझ्या अंगावर दिसतो तू, माझ्या अंगावर दिसतो तू.
आप- आपल्या दरबारमध्ये अंगावर होतोय, आपल्या दरबार दरबारमध्ये येऊन अंगावर तुझा आमच्या
आवला काय झाला की गप.
ए ए
बाबा की भाकरी बांधाय फडकी करी नीजी. हा
कुठे जाणार आहेस मग भाकरी बाजू?
आपल्याला कोणते कळत नाही
अरे गप ना तू.
जाऊ द्या
ए
काय झालं?
वेळ.
अरे याच्या माझ्या अंगावर तू, माझ्या अंगावर तू. महाराज वचन माझ्याकडून घेतलं, चूक राणी सरकारांची कशी?
हो हा, कारण राणी सरकारच्या मुलावरती प्रेम होतं, पण हा प्रेमाला कबूल झाला नाही म्हणून एकाचं दोन सांगून ह्या मशानभूमीत त्याचा खून केला.
बर हा
महाराजे खरोखर तो सत्वशील आहे म्हणून तुम्हाला सांगतो, काही काही हात धरला होता की रामाला चौदा वर्ष वनवासात पाठवा आणि भरताला माझ्या गादीवर बसवा,
हा
पण नाही, तो सत्वाला ढळला नाही.
काय मग काय झालं?
म्हणून तुमच्याकडून वचन का घेतलं महाराज? राणी साहेबाला परत आणा आणि हे राज्य तुमच्या ताब्यात घ्या, त्या मुलाला गादीवर बसवून त्याच्या नावाचा जय जयकार करा.
महाराज, आज सुवर्ण युग आहे.
हा हा
बाबा याचं काही काही हात धरला म्हणून राम हे जगाला कळलं.
त्यावेळी जगाला राम कळले.
बसा हे म- मुलगा आहे हो, काही म्हणणार.
सुवर्ण युग आहे.
हो,
तुमच्या उपस्थितीत माझ्या मुलाला
ह्याच्यावर बसवा गादी.
राजगादी बसवतो.
त्या जातीवड्या कुठेतरी घालवा.
ऐका ऐका बरं का, तुमच्या साक्षीनं राजगादीवर माझ्या वडिलांना
हा, ह्याच्यात बसा की.
शाबास, अगदी बरोबर.
बसतो, त्याच्या हातात सगळं घेऊया.
बसेल का
काय काय काय
आता? तुम्ही काय घेणार आता?
अरे सगळं हातात म्हणजे राजकारण म्हणजे सगळं राजकारभार हातात घेऊया.
हा हा, मी म्हणतो ते हातात काय द्यायला? हा, बसा की, गाव हा ना अलीकडे बसा. भरत महाराजांचा, भरत महाराजांचा,
तुम्ही असो.
विजय असो, विजय असो.
भरत महाराजांचा.
जय.